अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या स्वामी कृपेने लवकरात लवकर दूर व्हावं हीच स्वामीकडे प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला व्हिडिओ आहे की गुरुवारी अशी कोणती सेवा करायची जी की आपल्याला दररोज करायला जमत नाही आणि ती गुरुवारीच फक्त सेवा करायची, जेणेकरून आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होत्याल, ज्या काही मनातील इच्छा आहेत त्या पूर्ण होत्याल. अशी कोणती सेवा आहे बघा. आता बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच जणींना कामामुळे घरातील कामे असतात किंवा बाहेर जॉबला जावं लागतं किंवा बऱ्याच काही ताईंना दिवसभरात स्वामींची सेवा करायला जमत नाही. इच्छा तर खूप आहे पण स्वामी सेवा करायला जमत नाही, कारण लहान मुलं असतात, घरातील इतर कामे असतात किंवा कुणाच्या घरात जमत नाही, स्वामी सेवा करायला विरोध असतो, असं बरंच काही असतं. तर त्याच्यासाठी अशी कोणती फक्त एकेच दिवशी आपल्याला अशी कोणतीच सेवा स्वामी महाराजांची करायची जेणेकरून आपली आपल्यावर स्वामी महाराजांची कृपा पण राहील आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा पण होईल. तर चला बघूया मग. तर त्याआधी बघा, आपण स्वामी महाराजांची बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच जणांना वाटतं की आपण स्वामी सेवा करतो, हां फक्त दिवसभर बसायचं आणि स्वामी सेवा करायची, जेणेकरून स्वामी आपलं सर्व काही चांगलं करतील, आपल्याला आपलं स्वामी आपलं घर भागवतील, आपलं सर्व काही कामे जे आपल्याला काम करायचीच गरज नाही असं वाटत जर असेल तर असं वाटू देऊ नका, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. स्वामी सेवाही केली तरी आपल्याला कष्ट करावंच लागतं. एवढंच की कष्टाला ही स्वामींची आपल्या सेवेची साथ मिळते. त्यामुळे असा विचार आपण करायचा नाही की स्वामी सेवा केली म्हणजे आपलं सर्व काही कामधंदा बंद करून आपण फक्त स्वामी सेवा करायची जेणेकरून सर्व काही ठीकठाक होईल, असा गैरसमज करायचा नाही. बघा, आपल्याला कष्ट पण करावंच लागतं आणि सेवा पण करावीच लागते. एवढंच की आपण स्वामी सेवा केल्यानंतर स्वामी सदैव आपल्या पाठीशी राहतात आणि ते आपल्या प्रत्येक अडचणीत आपली साथ देतात. तर बघा, आता दररोज नित्यसेवेचे 3 अध्याय, 11 माळी जप, 11 वेळेस तारक मंत्र बऱ्याच ताईंना करायला जमत नाही. तर बऱ्याच वेळेस मला सुद्धा खूप अडचण येते दररोज नित्य स्वामीची नित्यसेवा करायला. तर घरातील अडचणी असतात, कामे असतात, त्याच्यामुळे जमत नाही. तर अशी मोठे जर संकट आपल्या आयुष्यात आले तर स्वामी महाराज अलगद आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात. तर ती अशी कोणती सेवा आहे जेणेकरून आपल्याला स्वामींची आपल्यावर कृपा सदैव राहील. तर बघा, फक्त ही सेवा ही आपल्याला गुरुवारीच करायची आहे. तर अशी ती कोणती प्रभावी सेवा आहे, या सेवेने आपल्या जीवनात खूप चांगले रिझल्ट तुम्हाला आलेले दिसतील. या सेवेने आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न राहील आणि या सेवेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा म्हणा, काही ज्या काही आपल्या इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण होतील. हां, असं नाही की आता आज आपण सेवा केली उद्याच लगेच तुमच्या इच्छा पूर्ण होतील असं नाही. आपल्याला ही सेवा करत राहायची आहे. ज्यावेळेस आपली सेवा स्वामी महाराजांपर्यंत जाईल त्यावेळेस आपल्या सेवेचे फळ हे आपल्याला स्वामी महाराज नक्कीच देतील. टाईम लागतो पण त्याचं फळ ही स्वामी महाराज आपल्याला नक्की देतील. त्यामुळे आपण ही स्वामींची सेवा निस्वार्थपणे करत राहायची की आज ना उद्या स्वामी महाराज आपल्याला त्याचं फळ देतील अशी इच्छा मनात ठेवायची. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला गुरुवारी लवकर उठायचं, सर्व काही काम पटपट आवरायचं आणि नंतर आपली सगळ्यात आधी उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं, देवपूजा करायची, सगळं एकदम घर आपलं प्रसन्न वाटावं, सर्व काही साफसफाई आपण आधीच करून घ्यायची. नंतर सकाळी देवपूजा झाली, हळदीचं लेपन उंबऱ्याला करून घ्यायचं, स्वामी महाराजांचा छान असा अभिषेक करायचा गुरुवार आहे म्हणून. आणि त्या दिवशीच आपल्याला सर्व काही कामं आपलं आवरल्यानंतर बघा 12 ते 1च्या आधीच आपल्याला ही सेवा उरकून घ्यायची आहे. 12:30 12च्या पुढून आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. या टायमिंगमध्ये आपल्याला कोणतीच सेवा, कोणता पूजापाठ करायचा नसतो. तर आपल्याला हे 11च्या आधीच उरकून घ्यायचं म्हणायचं आपण. तर बघा, आपली पूजा झाली की सर्वात आधी आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन आपल्याला वाचायचं आहे. नंतर स्वामी स्तवन झालं की नंतर 11 वेळेस स्वामींचा जप, 11 माळी स्वामींचा जप करायचा आहे. 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि 1 ते 21 अध्याय बघा, स्वामी चरित्र सारामृतचे 1 ते 21 अध्याय आपल्याला फक्त गुरुवारीच करायचे आहेत. आणि असं नाही की हां आता 9 अध्याय वाचले, नंतर उठून दुसरं काही काम केलं, नंतर बाकीचे 9 अध्याय वाचले, उठून दुसरं काही काम केलं, असं अजिबात करायचं नाही. आपल्याला एकदा एक अध्याय सुरू केला की शेवटच्या 21 अध्यायापर्यंत आपल्याला पूर्ण ती सेवा करायची आहे. उठायचं अजिबात नाही. आपल्याला एकदा बसलं की सर्व सेवा त्या टायमिंगमध्ये संपूर्ण करायची आहे. 1 ते 21 अध्याय आपल्याला पूर्ण स्वामी महाराजांसमोर बसून करायचे. आणि जर त्या दिवशी तर आपण स्वामी महाराजांची पूजापाठ तर करतच असतो, तर वाटलंच तर त्या दिवशी तुम्हाला जर पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता. असं तर आपण देव्हाऱ्यात स्वामी महाराजांचा फोटो असतो, थोडीफार सजावट छान अशी त्या दिवशी आपल्या मनानुसार करायची. स्वामींना गोडाधोडाचा नैवेद्य करायचा गुरुवारी. आणि असं तर दर आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी सेवेकरी हा स्वामी सेवेकऱ्यांसाठी गुरुवार हा एक गुरुवार हा दिवस एक सण असल्यासारखाच असतो. आपण गुरुवारची आतुरतेने वाट बघतो. बघा, हे पारायण आपण म्हणजे हे आपलं असं दररोज 3-3 पारायण करूसपर्यंत आपलं गुरुवारपर्यंत एक पारायण पूर्ण होत असतं. तर आपण जर टायमिंग आपल्याला टाईम नसला, आपलं घरातले काम म्हणा, शेतातले काम म्हणा, ड्युटी म्हणा, जॉब काहीही असेल, तर फक्त गुरुवारी जर आपण हे तास दीड तास बघा, 1 ते 21 अध्याय वाचायला आपल्याला तास दीड तास लागतो. तर हे 1 ते 21 अध्याय आपण फक्त गुरुवारीच वाचायचे, जेणेकरून आपले स्वामी महाराजांची नित्यसेवा करण्यात नाही आली तरी गुरुवारी आपली ही नित्यसेवा होऊन जाते. आणि पूर्ण 1 ते 21 अध्याय आपल्याला एकदाच वाचून घ्यायची. नंतर स्वामी महाराजांची छान अशी आरती करायची, स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि असं आपण प्रत्येक गुरुवारी करायचं. बघा, आपण असं नाही की स्वामींची सेवा आपल्याला एकदम श्रद्धेने मनोभावनाने करायची आहे आणि आपण ही स्वामी सेवा करत जायची. बघा, एक जर गुरुवार आपण केला तर आपल्याला पुढच्या गुरुवारची आतुरता लागते की पुढचा गुरुवार कधी येतो, हा आज आपण स्वामींची ह्या गुरुवारी स्वामींची सेवा केली, पुढचा गुरुवार कधी येतो, अशी आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवेची आतुरता लागते. असे आपण दर गुरुवारी स्वामींची ही सेवा करायची. बघा, तुम्ही तो संकल्प करून पण स्वामींची हे गुरुवारीची सेवा करू शकतात किंवा असं सुद्धा करू शकतात. ज्यांच्या काही इच्छा आहेत स्वामी महाराजांकडे बोलायचे आहे त्यांनी संकल्प करून सुद्धा ह्या 21 म्हणा, 11 म्हणा, 9 अशा पण सेवा तुम्ही करू शकतात. नाहीतर आपली जी नित्यसेवा आपल्याला होत नाही त्याच्यामुळे पण आपण गुरुवारी ही फक्त गुरुवारी ही सेवा करू शकतो. तर बघा, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या काही आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या सेवेने स्वामी महाराज हळूहळू हळू दूर करतीलच. तर बघा, ही जर सेवा तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि उद्या गुरुवार आहे, तर ज्या काही ताईंना सेवा जमत नाही तर त्यांनी गुरुवारपासून ही सेवा नक्की करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.